नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर शहरात नगर कल्याण रोडवर नेप्ती नाका येथे दुपारी 12 वाजल्यापासून भर चौकात डांबरीकरण करण्याचे काम चालू असल्यामुळे 2 तास वाहतूक ठप्प झाली. रात्रीचे काम करण्याऐवजी भर दिवसा काम करतात. शाळा, कॉलेज, कामावर ये जा करणारे, त्यात ST buses, नागरिक वैतागून गेलेत. त्यात थोडा गाडीला धक्का लागल्यामुळे भांडण. कुठलाही वाहतूक पोलीस नाही. नागरिक ठेकेदारास शिवीगाळ करत हे काम रात्री करायचे तर दिवसा करतात. हे काम रात्रीच करायला पाहिजे, म्हणजे ट्रॅफिक जाम होणार नाही. नेप्ती नाका, दिल्ली गेट, चौपाटी, कारंजा, चितळे रोड सर्व मेन रस्ते जाम झाले होते. जवळजवळ 2 तासांनी वाहतूक शाखेचे कर्मचारी आल्यावर वाहतूक सुरळीत करण्यात आली. त्यात नगर कल्याण रोड येथील सीना नदीचे काम अतिशय निवांत चालू आहे. जो पर्यायी रस्ते आहे त्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे रस्ता खूप खराब झाल्यामुळे रोज ये जा करणाऱ्या गाड्यांचा पार खुळखुळा होत आहे. 15 दिवसांखाली सीना नदी शेजारील खड्ड्यात मध्यंतरी वयस्कर व्यक्ती गाडीसह खड्ड्यात पडले, तरी काही तो खड्डा बुजवला नाही. अजून कोणाचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का? अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर बब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.